देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन सुरू आहे आणि मराठवाड्याच्या राजधानी Chhatrapati Sambhajinagar मध्ये सुद्धा विद्रोही साहित्य संमेलन सुरू आहे. आपण बघतोय विद्रोही साहित्य संमेलनामध्ये आदिवासी असतील किंवा सगळ्या आपल्या मागास संस्कृती या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. दिंडीच्या रथामध्ये भारताचं संविधान असेल, छत्रपती असतील, जिजाऊ असतील, यांच्या प्रतिमांसहित ही दिंडी निघालेली आहे. आपण बघतोय प्रतिभा परदेशी सुद्धा आदिवासी समाजाचं प्रतीक असलेली काठी घेऊन या संमेलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याशी समजून घेऊया की नेमके विद्रोही साहित्य संमेलनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी का. ताई, मला एक सांगा, देशाच्या राजधानीमध्ये एक साहित्य संमेलन सुरू आहे, तिथं देशाचे पंतप्रधान जातात. मराठवाड्याच्या राजधानीमध्ये संभाजीनगरमध्ये हे विद्रोही साहित्य संमेलन आहे. तुमच्या दिंडीमध्ये कोंबड्या, बकरे, बैल आणि आदिवासी आलेले आहेत, काय फरक?
ते सर्वजण इथलं साहित्य संमेलन आमचं हे हातावर पोट असणाऱ्यांचं, जे सन्मानानं जगतात अशा कलावंतांचं, साहित्यिकांचं सहभाग विद्रोहीमध्ये नेहमी राहिलेला आहे. हे आदिवासी पथक हे प्रत्येक विद्रोही साहित्य संमेलनात कुठल्याही मानधनाशिवाय, कुठल्याही खर्चाशिवाय सहभागी होत असतं. गाव वर्गणी करून हे सर्व आदिवासी कलाकार याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
संमेलनामध्ये खर्च हा एवढा महत्वाचा असतो, कारण कोट्यावधीचा खर्च आणि तुमचा हजाराचा खर्च,
खर्च ही कोट्यावधीचा खर्च त्यांना लागतो ज्यांना पेशवाईतल्या भोजनावळीची सवय आहे. आम्ही लोक हे लोकवर्गणी करून, गावाचा फाळा करून जगत आलेले लोक आहोत. संमेलन घ्यायला मोठा खर्च लागत नाही. दोन वेळचं जेवण नाश्ता हे लोकवर्गणीतून होऊ शकतं. साहित्यिकांची बडदास्त, त्यांना पाकिटं देणं हे कल्चर आलं तर कोट्यावधीचा खर्च लागतो. पंढरपूरच्या वारकऱ्याला अनुदान लागत नाही, चैत्यभूमी दीक्षाभूमीला अनुदान लागत नाही आणि विद्रोहीमध्ये यायला सुद्धा लोकांना अनुदानाची अपेक्षा नाही आहे. तर हा विचार हा विद्रोही साहित्य संस्कृतीमध्ये आपल्याला दरवर्षी घडताना दिसतो.
विद्रोही साहित्यामध्ये संमेलनामध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश असणं फार गरजेचं आहे का? कारण हे दुर्लक्षितच होतं सगळ्या संमेलनामध्ये.
त्यांचा बघण्याचा दृष्टिकोनच या सगळ्या कलावंतांच्या बाबतीतला हा दुय्यम स्तरावरचा आहे. त्यामुळे त्यांच्याकडे अशा सगळ्या याला समजा समाविष्ट करून घेतलं तर त्याला वेगळा मंच, मुख्य मंचांवर या गोष्टी घडल्या जात नाही. पण विद्रोही हा महाप्रवाह आता बनलेला आहे आणि आमचा संमेलनामध्ये हे सर्व घटक हे मुख्य प्रवाह म्हणून मुख्य मंचावर सहभागी होणारे आहेत. आणि त्यांनी घेतलं नाही, आम्ही आलो नाही अशातला भाग नाही. मागची 5 संमेलनं खुर्च्या मोकळ्या आहेत. त्यांचा सपशेल संमेलन आयोजनाचा प्रयोग फसलेला आहे आणि महाराष्ट्रातला साहित्य संस्कृतीचा मुख्य प्रवाह हा विद्रोही आहे हे आता सिद्ध झालेलं आहे.
दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये जेवढे चर्चासत्र झाली, कुठल्याही चर्चासत्रामध्ये वंचित घटक नव्हता.
हे त्यांची जी एकूण मूळ रचना आहे त्याला साजेस आहे. ग्रंथकार सभा भरत असताना जो दृष्टिकोन होता, जो विचार होता, तो आज 21व्या शतकात तसाच आहे. आणि म्हणूनच नेहमी वंचित घटकांना दुर्लक्ष. आत्ताची उदाहरण आहे, फार जुनी देत नाही. नयनतारा सहगलांना अपमानित करणं, ते तारा भवाळकरांचं नाव फ्लेक्सवर नसणं, म्हणजे एक तारा नयनतारा ते भवाळकर तारा, हा स्त्रियांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आपल्याला व्यक्त करणार आहे. आणि अशी संमेलनं बंद पडल्याशिवाय राहत नाही.
विद्रोही संमेलन गेल्या अनेक वर्षांपासून त्याचं आयोजन होतं, कितपत लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे विद्रोही तुमचा विचार?
विद्रोही साहित्य संमेलनाचा खरं तर 25 वर्ष संघटनात्मक रचना आमची 99 सालापासूनची आहे. 25 वर्षाचा दीर्घ प्रवास आहे आणि या 25 वर्षामध्ये सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि काही तालुक्यांमध्ये ही संमेलनं संघटित केली आहे. मला वाटतं जनतेचा उत्स्फूर्त सहभाग हे जनतेपर्यंत पोहोचण्याचं लक्षण आहे, पण अधिकाधिक लोकांपर्यंत जाण्याचा इथून पुढे प्रयत्न आम्ही करत राहू.
साहित्य संमेलनामध्ये महत्वाचा उद्देश आहे समाजापर्यंत विचार पोहोचवणं, समाजाचे विचार साहित्यिकांपर्यंत पोहोचणं आणि त्यात काही क्रांतिकारक बदल होतो का तो विचार पुढे सरकवणं. तामझाम करणं, फार मोठं सगळा चमक दमक असणं आणि तुमच्या रॅलीमध्ये असलेला साधेपणा जो मातीशी जुळलेला आहे, कितपत फरक असतो दोघांना?
हा खरं तर जमीन आसमानाचा फरक आहे. आम्ही जमिनीवर पाय असणारी, या भूमीशी घट्ट नातं असणारे साहित्यिक कलावंत विचारवंत आहोत आणि त्यांचं प्रतिनिधित्व आपल्याला या संमेलनामध्ये 100% दिसतं. तिकडे तुपाशी पोळी खाणाऱ्यांचं संमेलन आहे म्हणून जेवणाची बडदास. त्यांचा कुठलाही व्यवहार हा उच्चजात वर्गीय सगळ्यांना समर्थनाचा राहिलेला आहे आणि त्यांच्या संमेलनाचा प्रवास हा अधिकाधिक अधोगतीकडे चालला आहे. अखिल भारतीय म्हणजे आधी ग्रंथकार सभा, नंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, नंतर सरकारी साहित्य संमेलन आणि आता तर एका पक्षाचं संमेलन. त्यामुळे त्यांना पूर्ण उतरती कडा लागलेली आहे आणि जनतेच्या उत्स्फूर्त सहभागाचं हे संमेलन यशस्वी म्हणजे आज विचार यात्रेच्या निमित्तानंच आम्हाला हा आनंद आहे की विजयाच्या दिशेनं आम्ही चाललेलो आहोत.
पैशाची किती आवश्यकता पडते विद्रोही साहित्य संमेलनामध्ये? गरज आहे का, का पैशाशिवाय सुद्धा विचार पोहोचू शकतो?
पैशाशिवाय संमेलन होत नाही हे खरं, पण पैसा खूप लागतो म्हणून संमेलन अडतात असं घडत नाही. आताही ताणतणाव असतातच, पण लोक हे सगळं बघून भरभरून विद्रोहीमध्ये पैसा घोळण्याची एक मोहीम आहे. एक मूठ धान्य आणि 1 रुपया विद्रोहीसाठी, ही एक सम्यक भूमिका आहे. म्हणजे देणाऱ्याला काही अहंकार वाटता कामा नये आणि घेणाऱ्याला कमीपणा वाटता कामा नये आणि अशा पद्धतीनं हे पैसे गोळा करतायत. काही आता आपले शिकलेले बुद्धिजीवी आहेत ते आपल्याला पैसे देत आहेत आणि याच्यातून संमेलन हे पार पडू शकतं असं आपण 18 संमेलन तर केलेलंच आहे.
काय नेमकं संमेलनामध्ये होणार आहे विद्रोही?
संमेलनामध्ये आपल्याकडे 5 महत्वाच्या विषयांवरचे परिसंवाद असणार आहेत, 5 कवी संमेलन असणार आहेत. म्हणजे कवींचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की आम्हाला उद्याच्या दिवशी कवी पहाट पण ठेवावी लागलेली आहे. तर हा आमच्या दृष्टीनं नवे लेखक, नवे साहित्यिक जोडले जाण्याचा, त्यांना सहभागी होण्यामध्ये आनंद असण्याचा भाग आहे. याच्यासोबत गटचर्चा, आलेल्या प्रत्येक माणसाला आपला विचार व्यक्त करता आला पाहिजे. आणि त्याच्यासोबत काल एक नाटक झालं आणि उद्याला दुपारी बिस्मिल्ला नावाचं एक नाटक आहे. म्हणजे 2 नाटकं. त्यानंतर युवा मंच बालमंच जो आत्ता युवा पिढीमध्ये असलेला रॅप संगीत वगैरे आहे याचे म्हणजे विद्रोही रॅप हे इथे सादर केले जाणार आहेत. तर असा युवांचा, बालकांचा, कष्टकऱ्यांचा, सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असणारा 2 दिवसाचे संमेलन आणि कार्यक्रम पत्रिका या पद्धतीची असणार आहे.
निश्चितपणे विद्रोही संमेलनाच्या विद्रोहामध्ये सगळा अर्थ या संमेलनाचा लपलेला आहे. एक एक मूठ धान्य घेऊन हे विद्रोही साहित्य संमेलन उभं करणं आणि दुसरीकडे वारेमाप पैसा खर्च करणं हा फरक तर यामध्ये असल्याचा परदेशी मॅडमने सांगितलेला आहे. मूळ मातीशी जुळलेले विचार, संस्कृतीशी जुळलेले विचार खऱ्या अर्थानं विद्रोही साहित्य संमेलनामध्ये प्रकट होतात असा सुद्धा त्यांचा दावा आहे.